बघा भाऊ, दिलालपूरले फो ढगफुटी झाली. हे गावात पाणी दिसून राहिलं तुम्हाला, बम झालं. पाच सहा जण वाहत गेले, चार जण सापडले, दहा जण मेले. आता तुम्हाला सांगतोय गाव कोणचं होय, हे गाव आहे दिलालपूर. आता दिलालपुरातला गावातला माणसंही वाहत गेले, माणसंही मेले आणि लोकांचे घरं बरबाद झाले, लोकांचे वावरं बरबाद झाले. हे दिसून राहिलं तुम्हाला हे पाणी होय बम. किती पाणी आहे बापा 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 बापा, सांगू शकतो तुम्हाला. हा पूर्ण व्हिडिओ पहा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या गावात असं पाणी आलं असेल तर कमेंट करून सांगा. काय दाखवतो तुम्हाला मी किती पाणी आहे. गावातले लोकही वाहत गेले, घरही वाहत गेले, सगळे वाहत गेले, वावरातले अं, पिकं वाहत गेले. पा पूर किती आहे, एवढा पूर आहे मी तुम्हाला सांगू शकतो की बस रे बस. माया पाय घसाला, अरे बापा बापा पडलो तो पडलो तो पडलो तो पडलो तो, अरे वाचवा रे मले, वाचवा रे वाचवा रे वाचवा रे. अरे बापा बापा किती आहे रे पाणी, किती आहे पा, कसं पाणी आहे, हिरवं हिरवं गार रान आहे. कमी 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 झालं, कमी कमी झालं. पा किती पाणी आहे बापा, पा पाणी पा किती आहे, आहे पा किती पाणी आहे हे पा. दहा ठिकाणी नद्या वाहून राहिल्या, पूर आला. तीन तीन संग संगम आहे म्हटलं, तीन संगम, इकून वाहते तिकून वाहते तिकून वाहते इकून वाहते, एवढं पाणी आहे मी सांगू शकतो तुम्हाला. दहा जण वाहत गेले, तीन सापडले, दोघं जण राहिले पाण्यातच, सापडले नाही ते. आ आता सांगतो, वावरात गावात वावरात पाणीच पाणी पाणीच पाणी पाणीच पाणी. बघून घ्या तुम्ही. लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा, पूर्ण व्हिडिओ दाखवतो. आताच सप्टेंबर महिन्यातला पहिला पाऊस, एक तारखेचा पाऊस आहे या. बघा ज्या दिवशी महालक्ष्मी जेवण करते त्या दिवशीचा पहा किती पाणी आहे. जे पहिले शेतकऱ्याचे पिकं पहिले ढगफुटीच्या कारणामुळे झोपले होते, बऱ्याच काहीतरी हिरवंगार झालं होतं, उभे झाले होते, आता अजून झोपले. म्हणून मी बोलतो का शेतकऱ्याच्या मालाले भाव द्या. देवेंद्र फडणवीस पाय काय चालाय या गावात दिलालपुरात. हे जे व्हिडिओ आहे हा व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे. आमदार खासदार कोणता येऊन पाहत नाही. बघा हा जो माणूस आहे चालला बिचारा, पा कसा ते म्हणजे त्या माणसाले तिथं जाता येत नाही. बघा कसा भिम भिम भिमून चालला, असं वाटते का पडतो काय पडतो काय, पण वावरातला पीक पाहायला चालला बिचारा, त्या वावरातून पाणी वाहते. हाय हा त्याडी चालला तो का वावरात का गत कशी आहे वावराची, कसं पीक काय कोणतं ध्यानावर आहे की आहे की नाही, त्याच्यानं हा शेतकरी चालला. बघू शकता तुम्ही. आणि मी आलो तिथं आणि व्हिडिओ काढून राहिलो, दिसून राहिला असेल तुम्हाला, दिसून राहिलं. ह्या तन्या बाजूनं बसला आहे, बाजूनं नाही. बघा हे गाव गावातली मंडळी बघू शकता तुम्ही. लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. आलो तर मला बोलावलं लोकांना, अरे म्हणे ये रे बा म्हणे व्हिडिओ काढ म्हणे. मी म्हटलं ठीक आहे भाऊ, आलो आलो आलो. तर मी दातच घासत होतो तर आलो, तर तेव्हा मला हे लोक दिसले, मला म्हणे व्हिडिओ काढ म्हणे राजा म्हणे, इथं पूल पाहिजे म्हणे गावात. भाऊ पंधरा वीस वर्ष झाले पूल नाही. ह्या बाजूला तुम्हाला रस्ते दिसून राहिले सण, हा रस्त्याले झाले दोन वर्ष फक्त. रस्त्याचा हाल बा कसा झाला या. हा हे बघा, गावातली मंडळी बसली आहे. तर म्हणे पूल पाहिजे म्हणे. चार पाच जण वाहत गेले. अशी मजाक चालू आहे, दिसून राहिले असेल तुम्हाला. हा, पण काय करावं, ही गावातली मंडळी. आता हे बघा, हे जी गाडी चालली आहे ना, हे दोघं जण पकडून घेऊन चालले धीरे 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 धीरे. हा अगोदर गाडीवाला पडला होता, वाहत गेला होता, वाहत गेला होता हा गाडीवाला जो पकडून घेऊन चालला तो. त्याची गाडी वाहत गेली होती, काढली बा, आता डबल घेऊन चालले. तो म्हणे बरोबर पकडायला ये जा. मग एक गावातला माणूस गेला आणि त्याला पकडून आला त्याची गाडी. पाहू शकता तुम्ही, धीरे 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 काढली. असं आहे आमच्या गावात. तर आमच्या गावात पाहिजे पूल. कोणता आमदार नाही, खासदार नाही, मंत्री नाही, संत्री नाही, येऊन पाहत नाही, कारण सरकारच ध्यानावर नाही आहे ना, काय पाहिन? बरोबर नाही काय? बघा, दिसू शकते तुम्हाला. हे रस्ते पहा कसे झाले, काय झाले. सगळं गाव गेलं बु बुडीत खातीत आहे, पुरं पाण्यानं वाहत गेलं. दहा लोक वारले, वारले म्हणतो वाहत गेले. तीन लोक सापडले आणि सात लोक सापडलेच नाही, धारीनंच वाहत गेले. एवढं पाणी. आता पूर कमी झाला थोडासा. अशीच गत आहे हो, एखादा पूर आला ना तर अशीच गत आहे, जाता येत नाही, धीरे धीरे जा लागते. त्या कारणामुळं महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्याले, आमदार, खासदारले माझी एकच विनंती आहे, तर दिलावरपूर गावातील चांदूरबाजार तालुका ह्या का गावात पूल द्यावे. हा व्हिडिओ व्हायरल करा भाऊ आणि शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ पहा. नवीन असाल लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुमच्या गावात अशीच गत आहे काय. आमच्या गावात पहा, नरेंद्र मोदी म्हणते गाव ते रस्ता, रस्ता ते गाव. रस्ते गावातले ध्यानावर नाही आहे तर गाव ध्यानावर राहीन काय? हा, गावातले लोक वाहत चालले, कोणतं सरकार धावून पाहत नाही, काही येऊन पाहत नाही. दहा लोक गेले, हे तुम्हाला अगोदरही सांगितलं, दहा दहा वेळा सांगत नाही. बा गावातले लोक पा गाड्या काढून देऊन राहिले, बाहेर गावचे लोकांच्या गाड्या काढून दिले, गावातले लोक जमा झाले. एवढा पूर आला की बस रे बस सांगू शकत नाही. जे पिकं पहिले ढगफुटीच्या कारणामुळे वाहत गेले होते, झोपले होते, ते बरेचसे जिते झाले. हिरवं हिरवं पानं आले होते त्याले. आता ह्या पुरामुळं ते रिटर्न अजून झोपले. हा, काय करणार बिचारे शेतकरी, काय करणार गरीब गोरगरीब? हा, काय करणार? फक्त तमाशा पाहू शकते, काही करू शकत नाही. काय करावं? म्हणून सांगतो तुम्हाला, गावातला कोणताही व्यक्ती हा जो आहे हा एक गरीब आहे, शेतकरी आहे. त्या कारणामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब गावात आहे आमच्या, आमच्या गावात आल्यावर तुम्ही पूल बांधून द्या तुमच्या हातानं, म्हणजे कसं का आमच्या गावाचं चांगलं तरी होईल. राजो तुम्हाला मतं दिले, मतं दिले तेव्हापासून आले नाही, कोणता आमदार आला नाही, प्रवीण भाऊ तायडे पण आले नाही, अजून गावात पाहिले चक्रा मारायला आले नाही का काय बा, कसं काय गाव आहे काय नाही, काहीच नाही बा. गाडीवाले कसे चालले. आता पूर उतरला त्याच्यानं गाडी तरी काढली नाही तर गाडी निघत नव्हती म्हटलं ते, समजलं काय? चार तास पूर होता, चार तास पूर असल्याने तुम्ही बघू शकता वातावरण, लोक बसलेले आहे आजूबाजूचे. माझं असंच म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस, प्रवीण तायडे साहेब आमदार, आमच्या अचलपूर मतदारसंघाचे आमदार प्रवीण तायडे साहेब आहे.
माझं असं म्हणणं आहे त्यांना की तुम्ही लवकरात लवकर आमच्या गावात या आणि आमच्या गावातील पूल बांधा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअरपर्यंत व्हिडिओ पहा. आज हा बुडका जो हा आहे दिसून राहिला, स्वतःला शहाणा समजते, कायले भिवून नाही राहिला तो, चालला घेऊन चालला पा, चालला का नाही आहे तो काय इकडे नाही पाहत तिकडे नाही पाहत, चालला तो गती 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 गेला वाहत. हा सांगा, वाहत गेला तर फारच चांगला आहे, पण पूल लवकर भेटन. पण काय आहे, वाहत बुडा गेलाच नाही, सीधाच चालला. पाहू शकता तुम्ही, सीधाच चालला बुडा, वाहत गेलाच नाही, सीधाच चालला. नवीन नवीन टोय तरी भेते पाण्यातून झाले, पण बुडे वाडे भेट नाही. काय करा विचार त्याला माहिती आहे ना का मचानातच झाला लागते आज न उद्या. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.